आज स्पेशलच भाजी करायची चालली या.
हो.
अंड्याची बुर्जी तरी करायची मग.
नाही, आता म्हणलं करा उकडून.
आणि त्याला काय होतंय?
काय?
त्याला म्हणजे त्याला काय होतंय त्या रसिक्याला? ते काय तुला बुर्जीच लय आवडती?
बुर्जीच आवडते.
होय.
त्याचं कसं झालंय माहितीये का, जी करण ना त्याच्या विरुद्ध त्याला खायचं असतं. त्याचे लयच नाटकं चालले ते.
असू दे ग. त्याचा
माहित आहे ना बापूला आणि त्यांना पातळ भाजी लागती.
असं मला मटणच खाऊ वाटलेलं.
होय हो. मग
मग आता खायचंयच की उद्या परवा.
मग का नाही सांगितलं बापूला? हा,
बापूलाच म्हणला पाहिजे.
बापू कुठं आहे तुम्ही? मटण आणचा वय उद्या.
जा जा घेऊन ये.
गुरुवार आहे उद्या, राहू दे. नको त्यांना काय यायचं.
गुरुवार आहे, सॉरी.
नाही.
आता मला एक चांगल्या चालली अंड्याची भाजी मस्त हो का उकडून छान अशी सोडली. ताजी ताजी अंडी, गावरान ताजी ताजी अंडी. गावरान अंडी शक्यतो लय कुणाला खायला मिळत नाहीत होय.
हम्म.
टाक आता.
थांब ना, टाकायला अजून अरे ते लय भाजायचंय, अजून हे सगळं साहित्य टाकायचंय.
अण्णाला वाटतंय कधी टाकीन आणि कधी जेवण.
पण ते नीट भाजलं तर पाहिजे ना सगळं व्यवस्थित.
असलं चाललंय अण्णाचं. आणि माझ्यासाठी काय केलंय तुला दाखवू का?
हो. आणि आजीने तर लयच भारी केलंय आज
तुला आवडतं का
काय
सोयाबीन.
सोयाबीन?
वा.
पडलं होतं बाबा ती.
आजीने स्पेशल केलंय, स्पेशल.
स्पेशल सोयाबीन मोकळं. कसं काय वाटतंय बघा.
आताच गॅसवर पडली होती.
आणि झालं आता भाकरी टाकायची आणि रेसमती कालवण करते. झालं पटदिशी उरकतं. आम्ही कवा स्वयंपाकाला लागलोय, दिवस मावाळ्यावर. आणि मग तुम्ही म्हणताल लय कामाच्या बाया त्या, इतका का उशीर करता?
कामाच्या तर ह्याच्यात काय ते
पण आम्हाला काय होतं, गरम गरम आवडतं.
अरे
अरे अरे अरे अरे,
बरोबर माग चालू कुत्र माग चालतंय.
हिडीवच्या नादात
लागन तुला.
कुत्रं चावलं असतं तुला.
चावत नाही तर फक्त
आणि त्याला तुडावल्या त्याने सुट्टी दिली असती का तुला? हा,
पाय पडायला लागला आणि कुत्र आलं तोपर्यंत खाली.
आपलंच कुत्रा असेल
आणि बरोबर हो का हिथंच येऊन बसत्यात.
मग काय माग माग
दाराला चिटकून. त्यांना पटांगणात एवढं पटांगण एकराचं पडलंय, पण त्यांनी तिकडं नाही बसू वाटत.
आणि
हो का, ही कुत्र तसं तिकडं पडलेलं असतं एक हिथं.
इरबळ नुसती ती झाडं उकरू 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 पार त्या झाडांचं पार मुळं ना मुळं बाजूला काढली.
हो का, ही कुत्र येऊन चिटकलेलं.
असं.
एकूण एक झाड उकारलं, एकूण एक.
हो.
जिथं झाडाला पाणी सोडन ना ते झाड उकारतात. जिथलं पाणी सोडन रोज तिथं ते <laughs> बुड उकरून साऱ्या झाडाची मुळं बाहेर काढल्या. चार कुत्री चार झाडांकडे रोज बसते ती.
ओके.
नुसतं वैताग आणलाय. किती माती लावा आणि किती काय करा, ती जात्या दिसती तर वर.
एवढा उकाडा आहे की माणसाला फार कसला दम निघा नाही. इतकाच उकाडा आहे. त्या उकाड्याने सुसाना या.
50 याच्यावर है ना रान ना 50 का 48.
काय?
आणि या चुली पुढं तर जाळ लावल्यागतच होतंय नुसतं अंगात.
हा आज 40-42 होत.
हा सेम सेम.
इतकं आज अंगातनं पाणी निघतंय का नाही,
आज वातावरणच वेगळं होतं. आबाळा यायचं आणि ढगाळ वातावरण, सावली यायची, काय काय कळतच नाही.
मकाची कणसं उकडा घातल्यागत गुबू गुबू तसं होत होत आज. ऊन तर नाही पण उकाडतं बंद बंद नाही उकाडा.
ऊन नव्हतं पण वेगळंच वातावरण होतं. मग म्हणते की मी.
मी काय म्हणते मग मेलेल्या हारात मग कणसं उकडा घातल्यागत झालंय माणसाचं.
हा अश्विनी म्हणते श्रावण महिना लागला. म्हणली श्रावण महिन्यागत वाटतंय आज तर.
रान महिना अजून लय टाइम आहे बायला म्हणा. आणि का भाकरी कसली पांढरी शिप्पट
बाप्पू आलं.
काय रे म्हणतो?
नुसती मस्तपैकी.
काय नाही.
आता श्रावण महिन्याचं म्हणते, श्रावण महिन्यात उकाडतो होय. दारावरला कोण चालू असते, कसं बोलते ते, काय बोलते ते सुद्धा कळत नाही.
तुम्हाला कुण्या बोलाय सांगितलं होतं आम्हाला?
अरे बोलायचं नाही, पण हे तुमचा काल ऐकू आला ना तिकडं मला.
बरं झालं काल ऐकून तरी आला तुम्ही आमच्याकडं.
हा, मी म्हणला हाय तर वाटतं, मी म्हणलं अजून चालल्यात
जुबाळा.
असून बाय
भाकरी.
मग काय जायचं होतो का?
बाय.
ते नाही विषय, पण टाकत्यात. मी म्हणलं जेवून झोपल्यात का काय बघून यावं.
चल जाऊन द्या, बाय बाय सगळ्यांना.
हा, बाय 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 बाय.
अरे बापू बोलते, बोलू दे की झोपल्यात जागल्यात.
आता काय बोला, बोलाय सारखं राहिलं ठेवलंच नाही काय. हिच्या आधी तुम्ही बोलून बसला ना.
Good night.